होत असतात. तर असे जे जेनेटिकली मॉडिफाय फूड्स असतात किंवा जेनेटिकली मॉडिफाय क्रॉप्स असे आताच्या जनरेशनमध्ये जे मोठमोठ्या कंपनीज आहे ते काय क्रॉपिंग्स वगैरे मॉडिफाय करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, याकडे बघा, हा समृद्धी हायवे आपल्या महाराष्ट्रामध्ये बनलेला आहे. तर नागपूर टू मुंबई या समृद्धी हायवेवरून एट ते टेन ड्युरेशनमध्ये मुंबईला जातात. ओके, तर हा जो समृद्धी हायवे आणि या समृद्धी हायवेवरून फक्त टू व्हीलर्स यांना परमिशन नाही आहे. तर या ठिकाणून जातात फक्त जे कॉर्पोरेटिव्ह पर्सन असतात, जे ट्रान्सपोर्टेशनवाले, त्यांनाच या रोडवरून परमिशन आहेत. जर टू व्हीलर वगैरे या रोडवरून गेली तर त्यांना फाईन वगैरे द्यावे लागते, कारण की पेनल्टी या रोडवरून आहेत. कारण की मित्रांनो, हा जो रोड आहे हा जो रोड आहे फक्त बिझनेसमॅन लोकांसाठीच बनवलेला आहे. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे हा रोड बनवताना मला वाटते बहु करोडो रुपयांचा इथे घोटाळा झाला, करोडो रुपयांचा इथे करप्शन झालेला आहे. कारण की माझ्या शेताच्याच साईडला एक पूल बनवलेला आहे, ब्रिज बनवलेला आहे वरून. तो ब्रिज बनवते वेळेस मला वाटते तिथून दोन नंबरचं काम वगैरे झालं असेल प्रॉपरली, तिथं मॅनेजमेंट वगैरे नसेल किंवा रोड बनवता बनवते वेळेस किंवा आणि जो पूल आहे तो पूल बनवते वेळेस तिथून चांगल्या प्रकारे जे क्वालिटेटिव्ह वर्क असते ते केलं नाही. त्यामुळे काय झालं मित्रांनो, तो पूल पडला होता आणि त्या पुलावरून मला वाटते की दहा ते बारा लोकांचा असा जीव गेलेला, म्हणजे दहा ते बारा लोकांच्या त्या पुलावरून प्राण गेला होता. तर त्यांचा ज्या लाश आहे रातोरात पूर्ण गायब केलेला होता, ते कोणालाच माहिती होऊ दिलेलं नाही. ओके, तर असू द्या मित्रांनो, या समृद्धी हा थांबा एक मिनिट. हा जो समृद्धी हायवे हा जो समृद्धी हायवे तुम्ही बघत, हे वॉल कंपाऊंड आहे आणि वॉल कंपाऊंडच्या त्या साईडला समृद्धी हायवे दिसत आहे तुम्हाला. बघा यावरून हो थांबा, हे जे कंटेनर्स आहे, हे जे आयसस आहे, गाड्या येत आहे ना, तो त्या ज्या गाड्या आहेत त्या समृद्धी हायवेवरूनच जात आहे. तर बघा कंटिन्युअसली हे एक बिझनेस लाईन आहे आणि कॉर्पोरेटिव्ह लाईन्स आहे. तर तर मित्रांनो, अशी आहे शेतकऱ्यांची गोष्ट, शेतकऱ्यांची व्यथा. तर आम्ही आपण जे यंग जनरेशन आपण तर शेती करत नाही, पण आता आपल्याला सुद्धा शेतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण की मित्रांनो, आपण जर शेतीकडे लक्ष दिलं नाही कारण की मित्रांनो, आपण जर शेतीकडे लक्ष दिलं नाही, आपण जर शेती केली नाही, तर मला वाटते की येणारी जी पिढी आहे, येणारी जी यंग जनरेशन किंवा येणारी जी आपली पिढी आहे, त्यांना खूप कष्ट सहन करावे लागेल. खूप असे जे प्रॉब्लेम्स आहे, जे मला क्रिटिकल जे प्रॉब्लेम्स असतात ते त्यांच्या लाईफमध्ये येणार आणि त्यांना खायलासुद्धा मिळणार नाही. खायला मिळेल पण ते काय असणार, chemically chemically foods, chemical chemically जे युक्त फूड्स आहे तेच त्यांना खावं लागेल आणि त्यांची जी लाईफ आहे टेन पर्सेंट पुन्हा ते रिड्यूस होणार. हो की नाही? जसे आपली लाईफ पण आता मला वाटते बहुतांश रिड्यूस झालेली आहे. आपला जो लाईफ स्पॅन आहे तो पण कमी झालेला आहे. तर येणारी जी पिढी आहे त्यांच्यासुद्धा लाईफ स्पॅन आहे तो पण कमी होणार. कारण की आजकाल जेनेटिकली मॉडिफाय फूड्स आणि जेनेटिकली मॉडिफाय क्रॉपिंग्स ग्रोविंग केल्या जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण पण केमिकली जे फूड्स आहे ते खात असतो. कारण की आजकाल जे शेती वगैरे आहे ते जे ऑर्गॅनिक शेती म्हणतो, ऑर्गॅ ऑर्गॅनिक जे फार्मिंग आहे ते बहुतांश कमी प्रमाणामध्ये केली जाते. ओके, कारण की आजकाल बहुतांश जे कंपनी आहेत ते केमिकली केमिकली जे इन्सेक्टिसाईड आहे, पेस्टिसाइड्स आहे, ते सर्व यूज म्हणजे ते मॅन्युफॅक्चरिंग करतात आपापल्या कंपनीमध्ये आणि तेच शेतकऱ्यांना घ्यावं लागते. आणि त्यामुळे काय होतं मित्रांनो, कारण की त्यामुळे काय होते, बहुतांश शेतकरी त्यांच्यावरती डिपेंड असतात, कारण की त्यांना दुसरा मार्ग नसतो. हे एक तसं मेहनत खूप लागते. आपण जर म्हटलं ऑर्गॅनिक खते ऑर्गॅनिक खते किंवा ऑर्गॅनिक जे पेस्टिसाइड्स वगैरे ते बनवणं, यामध्ये एक्स्ट्रा टाईम आपल्याला द्यावं लागते. त्यानंतरच ती ऑर्गॅनिक फार्मिंग आपण करू शकतो. पण याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, आता मी माझ्या शेतीमध्ये आलेलो आहोत. तर शेती बद्दल तर बोलतच आहो, पण या व्यतिरिक्त.